जेजुरी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 आपल्याबरोबर आहेत काँग्रेसचे नेते सुनील अस्वलीकर. आपण जेजुरी नगरपालिका निवडणुकीविषयी, विकास कामाविषयी आणि जेजुरी शहरातील समस्याविषयी आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल?
नुकत्याच जेजुरी नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका बऱ्याच दिवसांनी या ठिकाणी होऊ घातलेल्या आहेत आणि जेजुरी नगरपालिकेमध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे. संपूर्ण काँग्रेस पक्षाचे उमेदवार 20 10 मतदारसंघामध्ये प्रभागामध्ये आम्ही उभे करत आहोत. त्यांची चाचपणी चालू आहे. एक फेरी प्रचाराची मुलाखतीच्या संदर्भामध्ये झालेली आहे आणि अजूनही लोकांच्या काही त्या कार्यकर्त्यांच्या काही समस्या आहेत किंवा काही अडचणी आहेत त्या सोडवणूक करून निश्चित उमेदवारी करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही 1-2-3 दिवसामध्ये या संदर्भात निर्णय घेत आहोत.
नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराबद्दल काय भूमिका आहे?
पक्षाने आम्हाला सगळ्यांनाच प्रोत्साहित करून <clears throat> निवडणुकीमध्ये प्रभावीपणे उतरण्याचं आवाहन केलेलं आहे आणि कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. नगराध्यक्षपदासाठी आमच्याकडे 2 ते 3 उमेदवार आत्ता इच्छुक अजून आहेत. कुणालाही उमेदवारी पक्षाने दिली तर आम्ही ते पक्षाचं काम करणार आहोत.
आपल्याबरोबर काही इतर पक्षांच्या बरोबर, समविचारी पक्षांच्या बरोबर आपण युती करून या ठिकाणी विकास आघाडी करून निवडणूक लढवणार आहात का?
निश्चित, कारण महाविकास आघाडीच्या आमचे जे घटक पक्ष आहेत मग त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा गट असेल, इतर आमच्याबरोबर असणारे पक्ष आहेत, त्या सगळ्यांशी आमच्या असणाऱ्या नेत्यांशी कार्यकर्त्यांशी आमची स्थानिक पातळीवर चर्चा चालू आहे आणि स्थानिक पातळीवर हे थोडंसं अडचणीचं असू शकतं की कुणाला कुठे कुणाला कुठे कुणाचे नाती गोती हे सगळे बघावं लागतं आणि त्यानुसार निर्णय घ्यावे लागतात. तर ते आम्ही फक्त आमचं समविचारी जे पक्ष आहेत हे सगळ्यांनी आम्ही एकत्र बसून भाजपाला पक्षात गावामधनं आमच्या स्थानिक याच्यातून कसं बाजूला ठेवता येईल सत्तेपासून ते आम्ही जाणीवपूर्वक आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. उद्या वेळ आली तर आम्ही राष्ट्रवादींच्या यांच्याबरोबर आम्ही आघाडी करूया आणि जेजुरीमध्ये तडजोडीच्या भूमिकेतून आम्ही निर्णय एकच आहे की भाजपा सत्तेपासून दूर ठेवणं हा आमच्या सगळ्यांचा एक मूळ हेतू आहे. आम्ही तो पूर्ण करणार. त्याप्रमाणे आम्हाला तडजोड करायला लागली उद्या तर आम्ही ते करूया.
आणि मी स्वतः नगराध्यक्षपदाचं पक्षाकडनं उमेदवारी मागितलेली आहे. आणि परवाच आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष श्रीरंग चव्हाण पाटील आणि आमचे जिल्ह्याचे नेते भन्साळी साहेब हे जेजुरीमध्ये आले. ते बारामतीची मुलाखती उरकल्या, इंदापूरच्या मुलाखती उरकल्या, जेजुरी सासवडच्या मुलाखती उरकल्या, जेजुरीमध्ये आले, जेजुरीचे आमच्या कार्यकर्त्यांची चर्चा केली आणि सर्वाधिकार मला देऊन दिलेले आहेत की तुम्ही इथं निर्णय घ्या, तुम्ही कराल ते स्थानिक पातळीच्या सगळ्या आघाड्या विचार सगळे एकत्र बसून करून निर्णय पक्षाला कळवा. तर आम्ही त्या पद्धतीने आम्ही 2-4 दिवसात त्याचा निर्णय घेऊया.
जेजुरी नगरपालिका हद्दीत जेजुरी शहरामध्ये अनेक नागरी समस्या आहेत. त्याच्यामध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, रस्ते, भुयारी गटार योजना, त्यानंतर अंडरग्राऊंड इलेक्ट्रिक योजना, अशा अनेक समस्या आहेत. तर या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
जेजुरी नगरपालिकेच्या अशा अनंत अडचणी आहेत या ह्याच्यामध्ये. नगरपालिकेच्या माध्यमातून करण्यासारखी भरपूर कामं आहेत. मुळात तुम्ही पाण्याचा प्रश्न काढला, पाण्याचा प्रश्न हा जवळजवळ आम्ही नवीन टाक्या किंवा नवीन झालेला भाग आहे की वाढीव हद्द, जेजुरी नगरपालिकेची हद्दही वाढीव करणार आहोत. त्याचा प्रस्ताव ऑलरेडी शासनाकडे गेलेला आहे, पहिल्या सरकारने दिलेला, सत्तेमध्ये असणाऱ्या लोकांनी त्यावेळी दिलेला आहे. त्याच्यावर काय पुढं कारवाई झाली नाही. परंतु आता ह्या काळामध्ये आम्ही त्या हद्दवाढीचा पहिला प्रस्ताव, त्या येणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी जाणारे रस्ते, ड्रेनेज, अंडरलाईन जी पाईपलाईन आहे ती आम्ही सगळी करू आणि नवीन DP मंजूर करून त्या ठिकाणी आम्ही विद्युतीकरण करून लोकांना एक सुरक्षा देण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी नवीन काय करता येईल का, त्यांना सुखसुविधा देता येईल त्यासाठी काय करता येईल का, याची आम्ही ह्या नगरपालिकेच्या माध्यमातून सोडवणूक करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करू.
आता जेजुरीत देवदर्शनासाठी जे भाविक येतात, महाराष्ट्राचं कुलदैवत आहे, तर त्या भाविकांना काही सोयीसुविधा मिळाव्यात यासाठी काय तुम्ही यापूर्वी पश्चिम देवस्थान समितीवरती काम केलेलं आहे, जेजुरी मार्तंड देवस्थानावरही तुम्ही काम केलेलं आहे, तर त्या संदर्भात तुम्ही भाविकांसाठी काही या ठिकाणी वाहनतळाचा प्रश्न जो आहे तो गंभीर आहे. जेजुरी नगरपालिका या ठिकाणी वाहनकर वसूल करते, पण वाहनांना पार्किंग करण्यासाठी अशी पालिकेची स्वतःची जागा नाही आहे, याबद्दल तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
जरूर. जेजुरीच्या गडाच्या आसपास किंवा पायथ्याला इकडं अशाच ठिकाणी आम्ही त्या जागेचं सर्वे करूया, शासनाला त्याचा प्रस्ताव पाठवूया, एक 5-6 गट आम्ही त्या ठिकाणी पार्किंगसाठी निवडूया आणि त्या ठिकाणी हा प्रस्ताव पाठवू की वाहनतळ त्या ठिकाणी शासनाकडनं करून घ्यायचा आहे. शासनाची जशी मंजुरी आणून आम्ही तो वाहनतळ आम्ही प्राधान्याने त्या ठिकाणी करणार आम्ही. भाविकांना आलेल्या गाड्या लावण्यासाठी किंवा त्यांना महिलांना त्या ठिकाणी स्वच्छतागृह हे प्रामुख्याने आम्ही प्रत्येक चौकात चौकात आम्ही स्वच्छतागृह निर्माण करण्याचा त्या ठिकाणी जाणीवपूर्वक प्रयत्न करूया.
नाही, भाविकांना जो वाहनकर द्यावा लागतो तो तुम्ही तुमची जर सत्ता आली तर माफ करणार आहात का?
नगरपालिकेचं उत्पन्न पाहून त्याच्यावर निर्णय घेतला जाईल, कारण नगरपालिकेचे उत्पन्नाचे स्रोत आम्ही अन्य मार्गाने वाढवूया आणि मग ह्या संदर्भामध्ये त्यानंतर निर्णय घेतला जाईल. सत्ता हातात ते येऊ दे आधी आमच्या, आल्यानंतर निश्चितपणाने त्याच्यावर निर्णय घेतला जाईल. पण नगरपालिकेचं उत्पन्न न बुडता, कारण ते उत्पन्नाचं एक साधन आहे आणि नगरपालिकेचं उत्पन्न दुसरं तेवढा पर्यायी उत्पन्न निर्माण करून मग ह्याला आम्ही बंद करूया आणि भाविकांना व्यवस्थित रस्त्याने जाता येईल. चौपदरी रस्ते, कारण पेठेचा रस्ता आम्ही करूया, आडवा रस्ता करूया आणि भाविक रस्त्याने जाताना कॅरिडॉर करून मंदिरापर्यंत सुरक्षितते दृष्टीने त्यांना गडापर्यंत पोहोचण्याची व्यवस्था आम्ही करू.
आता तुमच्या पक्षामध्ये फार मोठी उलाफाल झालेली आहे. तुमचा राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आहे, पण फार मोठी त्या ठिकाणी बऱ्याच मातब्बर नेत्यांनी इतर पक्षामध्ये प्रवेश केला आहे. तुम्ही मात्र काँग्रेसमध्येच आहात आणि एकनिष्ठ आहात असं <laughs> म्हणावं लागेल. तर तुम्ही काय सांगाल की जे मातब्बर नेते पक्ष सोडून गेलेत त्याबद्दल काय सांगाल?
आता जे गेले त्यांच्या काय अडचणी असतील व्यक्तिगत, त्याविषयी मी काय भाष्य करणार नाही. पण जे मुळात ह्या ठिकाणी होते, याच्या अगोदरची काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा एक 10 वर्षाची पिढी ह्या मागे काही जनता दलातनं काही काँग्रेसमध्ये आले, लोकांनी प्रवेश केला, काँग्रेसमध्ये आले आणि डायरेक्ट सत्ता हातात घेतली. निष्ठावंतांना त्या काळात अन्याय झाला आणि त्यांना ताकद नाही मिळाली. एक पिढी काम कुठल्याच ह्याच्यात नसल्यामुळं थोडीशी दुर्बलता कार्यकर्त्यांच्यामध्ये निर्माण झाली. पण ती आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत ते श्रीराम चव्हाण पाटील साहेब यांनी निर्णयच घेतलेला आहे की निष्ठावंत कार्यकर्त्यांना इथून पुढच्या काळामध्ये न्याय दिला जाईल. तर आम्ही तो आहे. आणि माझ्या बाबतीत बोलाल तर मी 1985 सालापासून दिवंगत नेते शंकरराव बाजीराव पाटील यांच्या हाताखाली काम केलेला कार्यकर्ता आहे आणि त्यांच्याही निवडणुका मी जवळून केलेल्या आहेत. त्यांचा अतिशय जवळून मी त्यांचा अभ्यास केलेला आहे, त्यांचं मार्गदर्शन जवळून मला मिळाले, याचं भाग्य मला मिळाले. आणि बावड्याच्या पाटलांचं माझ्यावर सदोदित प्रेम आहे. त्याच्यानंतर आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी माझ्यावर जीवापाड प्रेम केलं. म्हणजे एक छोट्या कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी केलं. आज तेच काम त्यांचेच पुत्र जे माजी मंत्री आहेत अमित विलासराव देशमुख, तर अमित भैयांचं तेवढंच प्रेम माझ्यावर, त्या कुटुंबाचंच माझ्यावर प्रेम आहे. आणि अशा हे काँग्रेसमुळं मला मिळालं. हे मला महामंडळावर काम करायचं, समितीवर काम करण्याचं, शासना दरबारी मान सन्मान मिळण्याचं काम हे काँग्रेस पक्षामुळं मला मिळालं. आणि मी त्याच्याशी गद्दारी करणारा मी नाही. मी एका ठिकाणी आलो, एकाच बापाचा मुलगा आहे, मला एकच बाप आहे, दुसरा बाप नाही. म्हणून मी काँग्रेस ही माझी आई आहे, काँग्रेस हा माझा बाप आहे, माझं सर्वस्व काँग्रेस आहे. हे सर्व धर्म समभावाची विचार धारा मला आदरणीय देशमुख साहेबांनी दिलेली आहे, त्याचं पालन मी तंतोतंत करणार आणि त्या घराशी, त्या कुटुंबाशी, त्या पक्षाशी मी प्रामाणिक राहणार.
आपल्याबरोबर होते काँग्रेसचे नेते सुनील अस्वलीकर. यांनी जेजुरीमध्ये अनेक विषयावरती नागरिकांच्या समस्या, विकास कामं, भाविकांचे प्रश्न याच्यावरती आपल्याशी सविस्तर मुलाखत दिलेली आहे आणि त्यांचे धन्यवाद.